आगास समाजसेवा मंडळ, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर संचलित जय जवान जय किसान मुलांची सैनिकी शाळा व ज्युनियर कॉलेज सोलापूर या शाळेचा सलग 14व्या वर्षी 10वी बोर्डाचा निकाल 100% लागला. प्रथम क्रमांक खोत व्यंकटेश 84%, द्वितीय क्रमांक कदम धनराज 80.60%, तृतीय क्रमांक गायकवाड सिद्धार्थ 78.20%. एकूण प्रविष्ट विद्यार्थ्यांपैकी चार विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह पास झाले, तर 15 विद्यार्थी प्रथम श्रेणीत पास झाले. उर्वरित सर्व विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, सैनिकी शाळेचे प्राचार्य रवींद्र चव्हाण, कमांडंट अशोक कुमार मनचंदा तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.